नमस्कार महाराष्ट्र, यवतमाळ जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. आज शेंबाळपिंपरी सर्कल प्रचार दौरा आमदार इंद्रनील नाईक यांच्या अर्धांगिनी ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांनी रामकृष्ण चंदेल यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच जनु सिद्दिकी, उस्मान डांगे, गुलाब वावळे, राजू पाटील, राजू वावळे, कलीम नाईक, आशिष अग्रवाल मोठे संख्येत उपस्थित होते. राजश्री पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन मोहिनीताई नाईक यांनी केले. एन मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी रवी धुळे, यवतमाळ.
आदिवासी समाजाचे, बौद्ध समाजाचे, सगळे समाजाचे लोकांची जी प्रतिक्रिया आहे ते प्रतिक्रिया करून आम्हाला वाटत आहे आणि जे आमचे महायुतीचे जितकी पद पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, त्यांची जे मेहनत आहे त्याकडून आम्हाला वाटत आहे की शंभर टक्के राजश्रीताई निवडून येणार आणि जास्तीत जास्त मतातून पुसद मतदारसंघातून त्यांना लीड भेटणार आहे. त्यांच्या सगळ्यांची मेहनत आहे आणि नक्कीच राजश्रीताई किती महत्त्वाचे उमेदवार आहे की जे मोदी सरकारचा जे विषय आहे ते अबकी बार चारसो पार, त्याच्यासाठी एक चांगला उमेदवार आम्हाला आमच्या यवतमाळ वाशिममधून दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे. तो आमची जे मेहनत आहे त्याच्यासाठी नक्की राजश्रीताईंना यश भेटणार आहे आणि ते जास्तीत जास्त मतातून निवडून येणार आहे. आणि आता मी सगळ्यांना विनंती करते, सगळ्यांना आवाहन करते की जसं आमदार इंद्रनील नाईक साहेब, मी स्वतः आणि मनोहरभाऊ नाईक ते स्वतः पण लोकांना भेटत आहे, ते सगळ्यांच्या संपर्कमध्ये आहे आणि लोकांना विनंती करतायत, लोकांनी धनुष्यबाण ह्या चिन्हावर जास्तीत जास्त मतदान करून राजश्रीताईंना निवडून दिल्लीपर्यंत पोहोचून आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या हक्काच्या विकासासाठी मतदान करून आपल्याला न्याय घेऊन बसून बसावं लागणार, ते मी लोकांना विनंती करते आणि इथेच थांबते.